न्यूज एटीन लोकमतनी गेल्या पन्नास मिनिटांपासून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून फोन येत आहेत आणि सर्वसामान्य आपले प्रेक्षक, महाराष्ट्रातली जनता आपल्या तीव्र पण संयत भावना न्यूज एटीन लोकमतकडे व्यक्त करत आहे. आपल्यासोबत आणखीन एक आपले प्रेक्षक आहेत. नमस्कार भाऊ, बोला, काय भावना आहेत तुमच्या?
हा, याबाबत बरं का.
हा किसन भाऊ.
हा, याबाबत वेगवेगळ्या शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये चर्चा व्हायला पाहिजे आणि सामाजिक स्तरावर त्याची चर्चा व्हायला पाहिजे.
हम्म
आणि जे वेगवेगळे कार्यक्रम दाखवतात, म्हणजे इंटरनेट वगैरे बघतात, त्याच्यावर थोडीशी बंदी असायला पाहिजे.
बर, पण असं काय नेमकं केलं तर अशा प्रकारच्या घटना टाळता येतील की जेणेकरून एक प्रकारची दहशत निर्माण झाली पाहिजे अशा गुन्हेगारांना, असं वाटतं तुम्हाला?
हॅलो. हो हो, निश्चित अशी दहशत निर्माण व्हायला पाहिजे आणि शाळा कॉलेजेसमध्ये याचं प्रबोधन व्हायला पाहिजे.
बर बर,
पालकामध्ये याचं प्रबोधन व्हायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे मुलींच्या पेक्षा आता खरं तर मुलांना चार गोष्टी समजवण्याची गरज आहे.
हो हो, जास्त मुलांच्या मध्ये जास्त तरुणांना समजून सांगण्याची गरज आहे. हे कॉलेज स्तरावर, सामाजिक स्तरावर आणि हायस्कूल लेवलला पण त्या गोष्टीची गरजेचं आहे.
बर
पालकांना पण घरी सांगणं गरजेचं आहे.
बर बर. किसन भाऊ आपल्याकडे आपल्या भावना व्यक्त करत होते. किसन भाऊ धन्यवाद, आपण न्यूज एटीन लोकमतकडे आपल्या भावना व्यक्त केल्यात याबद्दल. आणि आपण ही दृश्य पाहतो आहोत दारोडा गावाच्या परिसरातली, की इथे हैदराबादकडे जाणारा हायवे बंद करण्यात आला आहे, कारण हिंगणघाट पीडितेचा मृत्यू झाला आहे आणि आता या गावातल्या सगळ्यांची अशी तीव्र भावना आहे की अतिशय कठोर शिक्षा झाली पाहिजे. एवढंच नाही तर अतिशय जलद गतीनं शिक्षा झाली पाहिजे आणि या प्रकरणातला जो दोषी आहे त्यालाही त्याच पद्धतीनं शिक्षा झाली पाहिजे ज्या पद्धतीनं या पीडितेला त्रास दिला गेला, तिच्यावर अन्याय झाला, तिच्यावर अत्याचार केला गेला. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून गेल्या तासाभरात आपल्याला अनेकांचे दूरध्वनी आले, अनेकांचे फोन आले आणि सगळ्यांच्या भावना अशा होत्या की अतिशय कठोर असं शासन झालं पाहिजे, अतिशय जलद गतीनं शासन झालं पाहिजे. इथून पुढच्या काळात कायदे तर कठोर केलेच पाहिजेत, पण यासोबतच आपल्या घरच्या लेकींबरोबरच आपल्या घरच्या मुलांना सुद्धा आपण चार गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत. खरं तर तरुण मुलांचं जास्त प्रबोधन करण्याची गरज आहे आणि तरच इथून पुढच्या काळात अशा प्रकारच्या